नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सुप थर्टीन गेममध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण Tata Ultra nineteen T truck कसं डाउनलोड करायचा. याचं पहिल्या ॲनिमेशनमध्ये काचा ओपन होतात, दुसऱ्यामध्ये टार्पल हटते आणि तिसऱ्यामध्ये पाठीमागचं फाळकं खाली जात आहे. तेवढे तीन ॲनिमेशन याच्यामध्ये. याच्यामध्ये लोड भेटत नाही आहे, पण ताडपत्री लावल्यावर लोडसारखं गाडीची फिलिंग येते. त्याला डाउनलोड कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. याचा पासवर्ड जो मोड लिंक दिला आहे त्याच्यातच आहे आहे तसा व्हिडिओ पाहायचा, तुम्हाला जो पासवर्ड भेटेल तो टाकायचा. फक्त पासवर्ड कसं लिहायचा आहे, जसा व्हिडिओ दाखवला तसाच, फक्त स्पेस देऊन लिहायचा आहे, चिटकून लिहायचा नाही आहे. तर तुमचा पासवर्ड लगेच लागून जाईल त्याला. तर याचा आपण आता पुढचा व्ह्यू पाहिला, लाईट्स वगैरे असा साईडने असं दिसते गाडी. तर आता तुम्ही याचा का म्हणतात आहे डाउनलोड करायचं कसं ते पाहूया. तर तुम्हाला लिंक भेटेल अशी मोड डाउनलोड लिंक, त्याच्यात जायचं तुम्हाला इथे खाली मोड लिंक भेटणार आहे आणि पासवर्ड ह्याच व्हिडिओत भेटेल. तर याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं की असं पेज ओपन होईल तुमच्यासाठी. हे साईडचं केबिन पाहू शकता तोपर्यंत गाडीचं तुम्ही एकदम खरं खरं दिसतंय. मग तुम्हाला काय म्हणता इथे पंधरा सेकंद ह्या ॲडवरती क्लिक करा आणि थांबा म्हणताय. तर तुम्ही ह्या ॲडवरती एकदा क्लिक करायचं, एक पेज ओपन होईल. ॲडवरती क्लिक केलं की एक पेज ओपन होईल, तुम्हाला ते थोडा वेळ थांबायचं आणि बॅक करायचं आहे. खाली बघा बाणाच्या साईडचं बटन दिसतंय डाव्या साईडला, ते दाबायचं आहे थोड्या वेळाने. परत तुम्हाला पहिल्या पेजवर यायचं. मग तुम्ही पाठीमागं आले की तुम्हाला दिसतंय इथं वीस सेकंद थांबा म्हणतंय, तर तुम्हाला थांबायचं आहे. आता ते बारा तेरा सेकंद काउंटडाऊन संपला की तुम्हाला अजून दुसरं ऑप्शन येईल. एक मिनटं, डाउनलोड करायला सोपं आहे, बट ते ॲडवरती क्लिक करून परत पाठीमागे यायचं आणि तुम्हाला वेट करायला लागतं आहे. अशा प्रकारे इथं व्हेरीफाय आलं बघा, ते वरचं कंटिन्यू नाही आहे, व्हेरीफायवरती क्लिक करायचं. आता खालचं कंटिन्यू येतं ते याच्यावरती आपल्याला जाऊन क्लिक करायचं. परत तुम्ही खाली गेले की तुम्हाला अजून एक ऑप्शन येईल कंटिन्यूचा. थोडंसं हळू, इथं आलं बघा कंटिन्यू लाल कलरमध्ये, याच्यावर क्लिक करायचं. परत नवीन पेज ओपन होत आहे. परत बोलतं की ॲड पहा थोडा वेळ आणि परत परत वाटलंच तर त्या वरच्या ॲडवरती क्लिक करू शकता तुम्ही. तर त्याच्यावरती क्लिक करायचं तर पेज ओपन होईल, थोडा वेळ तिथं थांबा. ही लिंक अशी का देतात असं लोक विचार करत असतात. ह्या लिंकवर या ॲडचे पै पाहिले तुम्ही आपण तर काय भेटतं त्या मोडरला थोडंफार रेव्हेन्यू भेटत असेल असं काहीतरी असेल. आता ते पेज ओपन केलं होतं, थोडं वेळ थांबला पण आता परत खालचा ॲरोचं बटन दाबून पाठीमागं आलो. परत आता आपल्याला व्हेरीफायचं ऑप्शन येतं आहे. परत ते सेकंद आले, दिसलं? काहीच नाही करायचं, ते ॲड एकदा ओपन करून परत पाठीमागे यायचं.
वाटतं अवघड आहे असं डाउनलोड करायला, पण तेवढं सोपं पण आहे. आता इथे व्हेरीफाय करायचं आणि खाली जायचं आणि कंटिन्यू म्हणायचं. सेम अजून एकदा हे पद्धत करायची आहे. झालं, तोपर्यंत गाडीकडे ऑफ रोड रोडनी चालली आहे. आता परत पेज आला, इथं बोलतोय की आता डायरेक्टच सेकंद चालू झाले, मग तुम्हाला ह्या ॲडवरती क्लिक करायची गरज नाही आहे. जर सेकंद नाही चालू झालं तर आपण त्या ॲडवर क्लिक करतो आणि लेफ्ट साईडचं ॲरोचं बटन दाबून पाठीमागे येतो, मग आपल्याला ते सेकंद काउंटिंग दिसतं. इथं पण दिसतं बघा, स्क्रोल डाऊन सेकंद आले तिथे. जसे सेकंद आता संपतील तर तुम्हाला परत व्हेरीफायचं ऑप्शन येईल, व्हेरीफाय कंटिन्यू. आता इथं जर व कंटिन्यू म्हणतं तर कंटिन्यू करावं लागतं आपल्याला. हे काय ते कंटिन्यू म्हटलं, फक्त व्हेरीफाय बोललं नाही आहे. आता इथे जाऊन कंटिन्यू करायचं, तर तिथं सरळ लिहितं आहे तुम्हाला व्हेरीफाय करायचं, कंटिन्यू करायचं. आता परत एकदा पेज आलं तेच वाला, तर तुम्हाला काय करायचं, परत एकदा ते ॲड रिव्ह्यू करायचे आणि पाठीमागं जायचं. तर पहिल्यासारखंच कुठल्या एका ॲडवरती क्लिक करा, तिथल्या दिसतंय तिथं सांगतं की ते ॲडवरती क्लिक करा म्हणताय, तर ते करू शकता तुम्ही. आता ह्या ओवरती क्लिक करा, ए बी सी डी लेटरवरती, हे ॲड्स ओपन होत आहे. आणि थोडा वेळ थांबून परत बॅकचं बटन दाबायचं. जास्त पटापट बॅकचं बटन दाबू नका, एकदा दाबा बस, एकदा दाबलं की झालं. झालं की असं मग आता मला सेकंद चालू होतील खाली. आता इथे व्हेरीफायचं ऑप्शन आलं, सेकंद तर नाही आले, मग व्हेरीफाय झालं. मग आता खाली कंटिन्यूचं ऑप्शन आहे थोड्या वेळाने. प्रत्येक वेळेस सेकंद देतात असं पण नाही आहे, तर सेमच मेथड आहे, फक्त थोडं काळजीपूर्वक पहा. आता कंटिन्यू म्हणा, कोणाला चार वेळेस सेकंद येतील, कोणाला येणार पण नाही. आज झालं, your link is ready. आता गेट लिंकवरती क्लिक करायचं बघा, झालं. अशा प्रकारे इथं शेअर मोडची लिंक ओपन होते. वेट फॉर वन सेकंद म्हणते. आता याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केलं की आता डाउनलोड येत आहे. आता याच्यावर क्लिक करा. कधी कधी आता मोड लगेच डाउनलोड होत नाही, तर परत ॲरोचं बटन दाबून मागे यायचं, परत डाउनलोडवर क्लिक करायचं. एकदाच बटन दाबा, दोनदा दाबू नका, नाही तर सगळी प्रोसेस पूर्ण पहिल्यांदा करावं लागते.
दाबलं, नाही आलं, परत पाठीमागचं बटन दाबलं. पाठीमागचं बटन म्हणजे बाणाचं बटन आहे लेफ्ट साईडला खाली. नाही झालं, परत एकदा दाबा. सुरुवात होणार आहे, डाउनलोड व्हायला सुरू झालेली आहे. मग तुमच्या डाउनलोड हिस्ट्रीमध्ये तुम्हाला दिसतंय टाटा अल्ट्रा नाईन्टीन या ट्रक मोडचं नाव आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, झेड एच आर नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरवरनं, अशा प्रकारचं. मग त्याने डाउनलोडमध्ये जायचं फोनच्या फोनच्या डाउनलोडमध्ये गेले की तुम्हाला ना ती फाईल शोधायची ट्रकची, ऑरेंज कलरची दिसते डाउनलोडमध्ये. हां, अशा प्रकारे खालीवरती बघा तुमच्या फोनमध्ये जे मटेरियल असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ती फाईल दिसून जाईल. दिसली? त्याला म्हणायचं, ते क्लिक करून त्याच्यावर एक्स्ट्रा here म्हणायचं. हिअर म्हणलं की ते पासवर्ड विचारतं, तो पासवर्ड त्या व्हिडिओमध्ये पहा. मग याला तर कॉपी करायचं ते पांढऱ्या कलरच्या फाईलला. कॉपी केलं की तुम्हाला वरती जायचं, डाउनलोडवरती जाऊन क्लिक करायचं डायरेक्ट. मग दिस डिव्हाइस येतं, मग डिव्हाइस स्टोरेज, तर डिव्हाइस स्टोरेजवर जाऊन क्लिक करायचं. मग बुसेटचं फोल्डर दिसतं बघा, आणि मग मोड दिसतंय. मोड्सवरती क्लिक करून इथं पेस्ट करायचं, खालचं बटन दाबायचं. आणि ज्यांना हे ऑप्शन येत नाही त्यांनी काय करायचं, गेम ओपन करून इम्पोर्ट मोडमधनं ती फाईल सिलेक्ट करायची जी की तुम्ही पासवर्ड टाकून ओपन केली होती. मग असं गॅरेज ओपन करायचं तुम्ही. मग गाडीचं गेम ओपन केल्यावर गॅरेज दिसतं, त्या गॅरेजवर जाऊन क्लिक करायचं. हां, मग हे साईडचे बटणं दाबायचे. तुमच्याकडे पहिला मोड असेल तर हा दोन नंबरला जाईल असा. इथे येऊन म्हणायचं यूज म्हणायचं याला, केलं यूज, येस म्हणायचं. वरचं निळ्या कलरचा बाण आहे तो दाबायचा आणि गेम सुरू करायचा. जो मॅप पाहिजे तो वाला तुम्हाला, तो दाबला, पाठीमागे येता. आता के फ्री मोड किंवा कॅरियर मोड करू शकता तुम्ही. चला, एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओत.